लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांच्या बँक खात्यात तीन तीन हजार रुपयाची रक्कम जमा झाली आहे. सोलापुरात राहणाऱ्या झोपडपट्टीमधील महिलांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना राखी पौर्णिमेनिमित्त राख्या पाठवल्या. ज्योती वाघमारे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून विरोधकावर टीका करत खासदार सुप्रिया सुळेवर निशाणा साधला आहे. या सर्वांची सावत्र बहीण म्हणजे सुप्रिया सुळे अशा शब्दात सडकून टीका केली. ग्रामीण भागातील महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. एका महिलेला आनंदाश्रू आवरले नाही. लाडकी बहीण योजनेतून पहिल्यांदा भावासाठी राखी पाठवत असल्याची माहिती ग्रामीण भागातील महिलेने दिली आहे.
उरात आता भरली आहे धडकी. मी मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. विरोधकांच्या उरात आता भरली आहे धडकी. मी मुख्यमंत्र्यांची विरोधकांच्या उरात आता भरली आहे धडकी. मी मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. विरोधकांच्या उरात आता भरली आहे धडकी. मी मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. विरोधकांच्या उरात आता भरली आहे धडकी. मी मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज मी असं म्हणू इच्छिते की मी आज एवढी सक्षम झाले आणि मी आज एवढी सुरक्षित झाले की मी आहे सीएमची बहीण लाडकी. त्याच्यामध्ये माझं एवढं भाग्य उजळलं गेलं की आज मला कोणी बघताना असं बघेल की ही बघा चालली सीएमची बहीण म्हणून. म्हणून या मुख्यमंत्री लाडकी योजनेद्वारे मला जो सन्मान मिळाला त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभारी आणि धन्यवाद मानते. या सगळ्या बहिणींचा आशीर्वाद आहे की तुमच्या पाठीशी आणि यानंतर देखील हेच सरकार आमच्या आमच्या पाठीशी असावं आमची ही इच्छा आहे आणि आम्ही ते आम्ही तुम्हाला आशीर्वादाद्वारे या या ह्या योजनेतून तुम्हाला आम्ही या राखी बंधनामध्ये बांधून आम्ही तुमच्याद्वारे आम्ही येथे प्रकट करणार आहोत.
साठी अनाथांच्या नाथासाठी एक उपक्रम घेतलेला आहे. काय नेमकं उपक्रम तुमचा?
खरं तर हा उपक्रम हा बहिणींच्या प्रेमाचा उत्सव आहे. आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री आले आणि गेले, पण आम्हाला बहिणींना, सर्वसामान्य गोरगरीब परिस्थितीतल्या बहिणींना काहीच मिळत नव्हतं. महाराष्ट्राच्या इतिहासानं पहिला भाऊ असा बघितला की जो राखी बांधायच्या आधीच बहिणींच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या गोरगरीब बहिणी आनंदी होऊन त्यांनी आमच्यापर्यंत राखी आणून दिलेली आहे. या सगळ्या जाती धर्माच्या भगिनी आहेत, यात खेड्यातल्या बहिणी आहेत, काही मुस्लिम समाजाच्या बहिणी आहेत आणि त्यांचं देवाकडे एकच साकडं आहे की पुढची पाच वर्ष पुन्हा आमचा लाडका भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हेच मुख्यमंत्री होऊ देत असा आशीर्वाद या बहिणी देत आहेत. आणि आम्ही यांचं प्रेम या राख्याच्या माध्यमातून रक्षाबंधनच्या दिवशी मुंबईला मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत.
नेहमी विरोधकांकडून टीका होतीये लाडकी बहीण योजनेसाठी, म्हणजे पंधराशे रुपये काढून घेतले जातील, किंवा इलेक्शनचा स्टंटबाजी आहे असं म्हटलं जात आहे, तर काय सांगाल तुम्ही त्या विरोधकांना?
खरं तर विरोधकांना फक्त इलेक्शन दिसतं, त्यामुळे ते हे बोलतात. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मला त्यांनी उत्तर द्यावं की ज्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी एस टी मध्ये महिलांना अर्ध तिकीट माफ केलं तेव्हा कुठली इलेक्शन होती का? ज्या वेळेला लेक लाडकी लखपती योजना आणली त्यावेळेला कुठली इलेक्शन होती का? ज्या वेळेस बचत गटांचं सशक्तीकरण झालं तेव्हा कुठलीही इलेक्शन नव्हती. ही योजना भावा बहिणींच्या प्रेमासाठी आहे, कारण कुठलीच योजना अशी ऑल ऑफ अ सडन राबवता येत नाही. त्याचं नियोजन हे पाच सहा महिने आधीपासून चालत असतं. पण विरोधकांना पराभव डोळ्यासमोर दिसतोय, त्याच्यामुळे ते याच्यावरती टीका करतायत. काही सावत्र भाऊ, काही सावत्र बहिणी याच्यावरती टीका करतायत. त्यांनी अजिबात काळजी करू नये. या लाडक्या बहिणी आपले लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत.